पोकळ्याची भाजी आपल्यासोबत शेअर करते. खूप चविष्ट अशी भाजी असते ही. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. अर्धा किलो पोकळा मी घेतलेला आहे, निवडून घेतला आहे, पानं वेगळी केली आहेत, देठ वेगळे केलेले आहेत. देठसुद्धा मी भाजीसाठी घेणार आहे. तर पाण्याने तीन चार वेळा पाण्याने भाजी स्वच्छ धुवून धुवून घेतली आहे मी, कारण माती असते. आणि जे देठ आहेत मोठे ते त्या त्याला अशा शिरा असतात, तर त्या शिरा अशा मी काढून घेते आणि मग ते चिरून घेणार, म्हणजे भाजी खाताना तोंडात येणार नाही. कवळे देठ असतील तर शिरा काढायची काही गरज नाही. तर हे क कात्रीने भाजी चिरून घेते. पानं आणि देठ हे वेगवेगळे चिरून घेतलेत आणि बारीक अशी भाजी चिरून घेतली आहे. चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा, काश्मीरी लाल मिर्च पावडर असं घेतलेलं आहे. आलं लसूण हिरवी मिरची याचा ठेचा करून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि ती चांगली तापली. त्यामध्ये साधारणपणे चार मोठे चमचे तेल घातले. तेलही चांगलं तापलं आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, ती तडतडली आणि जिरं ते सुद्धा छान फुललेलं आहे. आता फोडणीही चांगलीच बसणार आहे. आणि त्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे, ती घातली आहे. तेलामध्ये चांगली परतवून घेते आणि बारीक चिरून घेतलेले हे सर्व देठ ते घातलेले आहेत. देठ सुरुवातीला घातले म्हणजे लवकर शिजले जातील आणि भाजी चांगली एकजीव होईल. तर देठसुद्धा हे घातलेत आणि परतून घेते या तेलामध्ये चांगले मिरचीबरोबर. झाकण ठेवून ठेवून ही भाजी शिजवून घेते आहे आणि अर्धा अर्धा मिनटासाठी मंद गॅसवरच ही भाजी मी शिजवून घेत आहे. आणि पालेभाजी असल्यामुळे ती लवकर शिजलीसुद्धा जाणार आहे. एक छोटा चमचा हळद घातली आहे, पाव चमचा हिंग घातला आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे, कारण हिरवी मिरची घातल्यामुळे तिखट घातले नाही. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व कोरडे मसाले या देठांबरोबर चांगले मिक्स करून घेते, हलवून घेते, एकजीव होतील. आणि झाकण ठेवून ही भाजी मी शिजवून घेते. पहा देठसुद्धा तर अर्धा अर्धा मिनटासाठी झाकण ठेवून ठेवून शिजवून घेते. देठ हे बऱ्यापैकी शिजले गेलेत. आता बारीक चिरून घेतलेला सर्व पाला पोकळ्याचा तो घातलेला आहे आणि सर्व चांगलं मिक्स करून घेते. हे देठ, तिखट मीठ जो मसाला घातला होता तो, भाजीला मी मसाला घातलाच नाही फारसा, आलं लसूण हिरवी मिरची ती घातली आहे. Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की पहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हलवून घेते आणि मधून मधून झाकण ठेवून ही भाजी मी चांगली शिजवून घेत आहे. तर भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे, आपण चेक करून घेऊ. देठही मी बारीक चिरून घेतलेले होते त्यामुळे ते शिजलेच असणार आहे. तर भाजी बऱ्यापैकी चांगली शिजलेली आहे पहा.
या भाजीत मी पाणी अजिबात वापरलेलं नाही, झाकण ठेवून जे वाफेचं पाणी आलं तेच. तर भाजलेला दाण्याचा कूट तीन चमचे, तीन मोठे चमचे ते घातलेले आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट ही खूप चांगली येते. भाजी पूर्ण चांगली शिजून झाल्यानंतर आपण कोमट पाणी करून त्यात घालू शकतो. तर मी आता भाजी शिजलेली आहे, सेट करायला ठेवली, झाकण ठेवलेलं आहे आणि गॅससुद्धा बंद केलेला आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून भाजी सेट होऊ दिली आणि आता ती सर्व्हिस डिशमध्ये भाजी मी काढत आहे. पहा, तीन ते चार माणसांना पुरेशी भाजी आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. पोळी, भाकरी आणि भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. आपणही करून बघा आणि please please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.